हाय मामांनो मावशांनो, झालं का नाश्ता? आता आहे ना शिवण्याचा चाललाय मेकअप आणि आपली पिल्लूताई आहे ना करती पाडेपाट.
पाडेपाठ. आता शाळेत जायचंय म्हणल्यावर पाडेपाठ करावंच लागणार ना, म्हणून चालल्यात पाडेपाठ करायला.
मन बरं मम्मीकडनं जाते, मम्मी बघू काय करती. मम्मीच्या हाताखाली देते ना. मम्मी काय करती?
चाललंय चाललंय.
पोहे करती वाटत, पोहे.
हम्म. होय करते.
हम्म.
सकाळ सकाळ लय कुठं नसतोय तुमच्या पूनमताईच्या माग. शेवया संपल्या, शेवया थोड्याच राहिल्या, एवढ्या संपल्या शेवया भावा बहिणींनो. होत्या तवर काय शेवयाला घाळ पडू नाही दिल्या, कराव्या लागतील आज. आज नाही पण कराव्या लागतील कवा तरी. एवढ्या लय शेवया केलेल्या राहिल्या नाही त्या, आणावं लागल परत शेवयासाठी करायला. त्याला काय लगेच चालू करणार आपण, यंत्र आहे आपल्या घरी तेव्हा टेन्शन नाही. एवढ्या केलेल्या शेवया संपल्या बाबा, काय खरं नाही रे देवा. माझ्यासारखी खाणारी नसल्यावर मग काय झालं संपायला. होय बहिणींनो, चला हो का शेवया तर संपल्या, संपू द्या, संपल्या तरी आपण करणार अजून, आपण तरी काय महाग सरणार आहे का. अपूर्वा इकडे
काय ग मम्मी?
कढई घे, तिथली कढई हाताखाली करू लागत जा माझ्या जरा, दमून जाते ती दिवसभर कामाने.
हा, मी पिलूताईच्या हाताखाली करत होते.
ही करते की शेवाया, शिवण्याला खाऊ वाटले ते शेवाया, शेवाया संपल्या हो.
मम्मी तू आहे ना पोहे कर, मी शेवाय करते.
नग करते बर, तू करते का शेवाया?
हा
नाही करते मी, राहू दे.
करते ना.
अपूर्वाला शेवाय परत कधी दाखवीन भावा बहिणींना अपूर्वा बनवताना शेवाया. इथं ती भांडी ही तिकडे नेऊन ठेव. ओके, शिवण्याला खाऊ वाटल्या शेवाया, परत म्हणाल मला शेवाया नाही केल्या, बसल वरडत शिवण्या, त्याच्यामुळे तिला शेवाया.
आणि बरं सगळं पटापटा पटा हाताखाली दे माझे.
उलताना
उलताना हे सगळं आहे. पोह्याचा आणि शेवयाचा नाश्ता एकदम भारी भावा बहिणींनो, सगळ्यांनी खायला या पोहे आणि शेवया मस्त पैकी अशा शेवया आणि पोहे चणचणीत असा नाश्ता. अशा शेवया बनवती भावा बहिणींनो मस्त पैकी आणि पोहे पण बनवती. आज बहिणींनी आमच्या नाश्त्याला काय काय बनवलंय? कुणा कुणाच्या आवडीचा पदार्थ आहे शेवाई? कुणा कुणाला आवडती? चांगली बनवती शेवाई. शेवाया संपल्या पण जी मजा पावसात असती शेवाया खायची ती बी घेता येईल का मजा आपल्याला? पिया बटाट बटाट आहे ना, बटाट बटाट काप ग शेवायाला. आज बटाट टाकूनच करती आपलं बटाट शेवायलाच म्हणती. काही डोकं एक जाग्या नाही राहिलं भावा बहिणीनं. ह्याला पोह्याला पोह्याला बटाट बटाट टाकून पोहे करते आज चांगलं मस्त पैकी.
कापू का मग?
कापकी
किती कापू?
साल काढायची त्याची आणि बारीक बारीक कापायचं. पिलूकड दी
मी कापतो ना
नग तू ये इथं माझ्यापाशी, मला हाताखाली इथं करू लाग.
हाताखाली करते कापते पण. मावशांनो, झाला का नाश्ता तुमचा? मी मम्मीच्या हाताखाली करते. आता आमचा अजून गोड धोड करायचंय आणि खायचंय
हा हा गोडधोड करायचंय आणि खायचंय. पिलू
नाश्ता सकाळी.
ये इकडे ये. शाळा सुला सुट्टी आहे तर पुरी हाताखाली करू धरू लागतात ना, मग नाही टेन्शन नसतंय, पटापटा उरकत मग काम.
काय
काय करायचं होतं ग? ती बटाट्याची साल काढायची आणि ती बटाटे कापायची. पाणी पाणी घे एक तांब्या भरून.
मी करते, मी करते.
त्या शिवण्याला नाही शेवाया केल्या बसल ना वरडत, त्याच्यामुळं कराव्या लागते शेवाया.
मम्मी शेवाल्या का नाही केल्या ग?
हम्म
हाय मामानं मावशानं, अं, अपूर्वा सोलती, अं, ती अपूर्वा आहे ना साल काढती बटाट्याची आणि मम्मी करती पोहे.
हाय मामांनो मावशांनो, अगं बटाट्याची साल काढते आणि पिलुताई इथं बसली आणि मम्मी करते पोहे आणि शेवाया.
शिवन्या झालं का नाही? बारीक काप बटाटा, चांगलं बारीक काप, एवढा एवढा सांडग्यावानी बटाटा टाकून पोहे करते ना भाऊ बहिणीनं, एक नंबर लागतात खायला.
असंच कापू ना.
कुणी कुणी खाल्लंय बटाटा टाकून पोहे? नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. शेवया बी केल्यात भारी पैकी. पाणी सांडलं. शेवया करावं लागतात भाऊ बहिणीनं, शेवया संपल्या, खतम झाल्या व शेवया. लय भारी लागते त्या पावसाच्या दिवसात तर, कितीतरी खाऊ वाटते त्या पाऊस बघत बघत.
दाखव. नाही
अशी काम करावी लागते आता आईच्या हाताखाली बारकाल्या पोरींनी बी.
कापून दे.
दुसरं उलताना ग अपूर्वा, दुसरं उलतान देते का मला?
उलट ना.
हा दुसरं उलतान दे, ही गोडाच आहे आता. अरे देवा, साखर टाकते ना शेवयात.
ह्या झाल्या आपल्या शेवया मस्त पैकी अशा हो का, खायला एकदम भारी गुळचट लागते त्या. आता करायचं पोहे मस्त पैकी. तर मस्त पैकी असा बेत आहे आजचा, गोड बी आहे आणि तिखट बी आहे. होय अपूर्वा?
हम्म.
बारीक बारीक कापल्यावर शिजत ना पटापटा, त्याच्यामुळं बारीक बारीक कापायचं सांडग्यावानी. तेल उडतंय गरम ह्याच्यात टाकल्यावर. आला बघा शिवण्याचा मेकअप. शिवण्या आली मेकअप करून, आपलं आंघोळ पांघोळ करून मेकअप. शिवण्या मामांना मावशांना बोल की अजून मेकअप करायचा आहे.
मला तर लय आवडते बाबा पोहे.
सर भाज्या बटाटा टाकती ना,
बटाट्याचे पोहे चालले काय?
दाखवीन आमच्या भावा बहिणींना कस काय झालंय पोहे.
काय लागतंय का हाताखाली?
काय नाही लागत आता, सगळं दिलंच की, आता काय पाहिजे. होय भावा बहिणींना म्हणते काय लागतंय का हाताखाली. दाजी आलं तुमचं पाणी घेऊन.
पप्पाकडे जाते, पप्पाने पाणी आणलं. आणलं का पप्पा पाणी?
हा, हे काय अजून पाणी आणायचे, दोन चार खेप आणले, अजून एक खेप आणायची. लय ऊन लागत त्याच्यामुळे डोकं केलं ओलं, चिंग चिंग करताय नुसतं ऊन. आणि पाणी आणल्याशिवाय तर पर्याय नाही. चला आतमध्येच बेलर मांडलाय, आता काय बाहेर नाही बेलर, सारखं इथून पाणी आतमध्ये न्यावं लागतं, त्याच्यासाठी बेलरच आतमध्ये मांडलाय. चला मग कावा मोठा पाऊस येईल येऊ.
आता पप्पा चाललेत आत पाणी टाकाय. आता मी पण जाते त्यांच्याबरोबर. बॅलर मध्ये टाकायचे का?
हा येऊ परत
एवढा डळंबरा उचलतो पप्पा तुम्हाला.
उचलावं लागत आहे. अंग लाकडाचं ना खाना वाकडाचं, पण अंगात हाय ताकद आहे म्हणायचं, तसं काही नाही.
हम्म.
अजून एक ड्रम बसन याच्यात बेलर भरण. आता परत अजून एक खेप आणतो आपल्या मोठ्या गाडीला आंघोळ घालायला. दोन चार दिवस झाला तिला बी काय आंघोळ नाही घातलेली, काय नाही. दिवसभर उन्हात उन्हात तापती ना.
चंद्राला आंघोळ काढायची. हम्म. झालं का पाणी?
अजून एक खेप आणतो ना, म्हणजे झालं आपलं पाणी
चला बाहेर चालले आता बाहेर.
झालं का पुन्हा?
झालं, थोडं राहिलंय.
असं होय,
येतावर एक खेप घेऊन तवर होतयच गरम गरम मस्त पैकी.
बर बर, आलो आलो एक खेप घेऊन आलो.
आता एकच खेप आणा.
एक ड्रम ओतावं लागेल ना त्याच्यात,
आता
जेवढा बेलर मध्ये एक ड्रम एवढा ओततो म्हणजे मग पाणी सगळं घरातलं भरलं आता.
शिवन्याचा मेकअप झाला का नाही काय माहित. शिवन्याकडे जाते. शिवन्या काय करते इकडे? झाला वे मेकअप?
अजून चांगला करायचं ते.
मामांना मावशांना बोल की. मामांना मावशांना बोल की.
मामांना मावशांना जेवण झालं का?
काय करताय म्हणा, नाश्ता झाला का तुमचा?
काय करता, तुमचा नाश्ता झाला का?
पिल्लूताई पाडपाट करते.
हम्म. हाय मामांना मावशांना, झाला का तुमचा नाश्ता? चाललं पाडपाट करायचं.
शिवन्या बोल ना.
काय
बोल, नाश्ता झाला का म्हणाव?
म्हणलंय की.
म्हणलं वय. चल तिकडं.
मामांना मावशांना चला आता बाहेर आपण फिरू जरा थोडस. झणझणीत पोहे, चणचणीत आणि झणझणीत मला तर लय आवडतात पोहे. चला आता
चला बाबांना बहिणींना येतो एवढी एक खेप घेऊन, म्हणजे आपल्याला जेवायला चाललंय तुमच्या पुन्हा जायचं.
आता मम्मीकडे जाते, पोहे करते चणचणीत आणि झणझणीत. झाले का ग मम्मी पोहे?
चालल्या चालल्या. चला भावा बहिणींनो, मस्त पैकी पोह्याचा बेत चाललाय बनवायचा. कोणा कोणाला आवडतीय?
वा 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 वा, लय मस्त केलेत.
मग
मला मम्मीच्या हातचे पोहे लय आवडतात,
अपूर्वाला बघा माझ्या हातचं पोहे लय.
एकदम मस्त. मामांनो मावशांनो तुम्ही पण या खायला पोहे झाल्यावर.
हा लय भारी असते ते.
हम्म मी कशी पोहे करते, लय मिसळी टाकल्यात, बटाट, शेंगदाण, अजून कांदा, अजून काय ग मम्मी, मिरची, कोथमीर.
बारा मिसळी टाकले ते बारा.
हम्म हो का पोहे एकदम झक्कास.
पप्पा गेलं काय ग?
हा गेली ना ती, म्हणले आता एवढीच एक खेप आणतो. मग मी म्हणलं आणा एवढीच एक आणा. लय भारी झाले पोहे. आणि हो का इथं शेवया शिवान्यानी कराय सांगितलेल्या.
हम्म तिला लय काय खाऊ वाटतं काय काय शिवण्याला.
हम्म नसत्या केल्या म्हणल्या असती मम्मी शेवाल्या का नाही केल्या. हो का आली बघा. <laughs> आली का?
चमचा घेऊन ये.
जे चमचा घेऊन ये. मम्मीने मस्त पैकी शेवाया पोहे केलेत, चांगलं रगडून खायचं.
हा पोट फुगुसतो.
हम्म चालली गेली शिवान्या. झालं पोहे वाट.
झाला आता थोडंच राहील.
मावशांनो आता घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय, घ्या काळजी, बाय बाय.